येतात का इथं मासे?
तुम्ही नेहमी आता का इकडे पकडाय मासे?
हा, असतात का इथं मासे का नाही?
कुठले कुठला सापडतो इथं?
चलो चला
हा तुम्ही
आपलं विसर्जन नाही.
डायरेक्ट.
सो मित्रांनो, विसर्जनाचं सांगायचं होतं आणि मोबाईल पडला असता आणि मोबाईलचं विसर्जन झालं असतं आता. सो मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललेलो आहे नीरा नदीच्या दिशेने. सो झालं असं की पाऊस एवढा धोधो पडत होता की मी आणि माझे मित्र लोकेश आणि ऋषी आम्ही विचार केला की जाऊ नीरा नदीवर, पाणी किती वाढले बघायला. मग काय, गाडी काढली आणि लोकेश आणि ऋषीला त्याच्या घरासमोरून पिकअप केलं आणि थोड्याच वेळात पोचलो नीरा नदीच्या काठावर. मग बाकी काय काय झालं ते बघूया आपण या व्हिडिओमध्ये.
पाणी नॉर्मल आहे
वाढते रे हळूहळू.
एकदम, असं वाढत नाही एवढं बी होय.
खालचा पूल बुडायला लय लागेल अजून.
मग केवढं पाणी पाहिजे माहिती आहे का अजून? आयटम बिटम येते.
वाहतंय का पाणी बघ, आहे काय जास्त पाणी?
This time check is powered by Sahil Properties, a brand
गुच्छात मी आलतो ना,
जाऊ दे की pulao
that's trustworthy, human-centric, pioneering in excellence and always celebrating.
नाही पडत अजून, एवढा कमजोर नाही.
पडत नाही, वाहत गेला की वाहत जायचं, आपण बी सुट्टी द्यायची नाही.
00 पर कॉल करें.
बघ माशा पकडा, तुम्हाला फिशिंग करायची का?
चल फिशिंग.
सोनी ओ बिस्किट.
माशांना काय टाकणार रे? विन टाकता का तुमचं?
थांबव की आता, दाब की इथं कडेला.
हाय हाय,
ह्या पुलावर पाणी म्हणजे
तेव्हा तिथपर्यंत आलत, वरपर्यंत.
हो बाबा, एकदा का नाही शेवटची लाईन दिसते का, त्याच्या तिथपर्यंत पाणी असतं.
हा, कोल्हापूरला पूर आलता तेव्हा.
तेव्हा काय
कोल्हापूरचा तर हायवेचा पूल बुडतो एवढा मोठा, एवढी पात्र नाही त्याचं, माहिती आहे का? त्याचं पात्र नाही, त्यामुळे तो पूर येतोय. आता कृष्णा नदीचं पाणी तुम्हाला बरं घेतलंय ना, बरोबर आहे ना?
हा जरा तरी मोकळीच पाहिजे रे, नाही का?
काय म्हणतो ते जमते का? <laughs>
त्यानंतर नाही खोले.
काय म्हणते तुझं काय ओपिनियन आहे, खोल आहे का नाही? लाजतोय का? <laughs> बरं लोकेश भाई, मग जे पाणी जे वाढले त्यांचं त्याबद्दल काय ते ओपिनियन होतं तुमचं, ते जरा सांगा की काय होतं.
नाही, एवढं नाही खोल अजून.
एवढं एवढं खोल झालेलं नाही अजून पाणी,
उभा राहू शकतो जाऊन.
उभा राहू शकतो असं म्हणणं आहे का? ओके. सो मित्रांनो, नीरा नदीच्या पात्रात आलोय आपण आत्ता आणि पाऊस वाढल्यामुळं सगळं पाणी आता थोडंसं वाढायला सुरुवात झाली आहे. आणि मग तेच बघत होतो आम्ही की किती वाढले पाणी. आता ते मध्ये पूर आल्यावर ते मंदिर पाण्यात जातं असं पण होतं. पण नाही तर मग भैया गायकवाडला फोन केलाच असता आमचं.
नाही तर भैया गायकवाडला फोन कर.
तो तुम्ही करता का नाही फोन भैया गायकवाड?
की मंदिरात तेवढं उंच उंच कुठपर्यंत बुडतं म्हणजे आहे एवढं पाणी जास्त पाय.
मंदिरात कुठपर्यंत जातं रे?
तिथं खोल आहे.
ओके. सो मित्रांनो, जेव्हा पूर येतो ना, जेव्हा मंदिर, हे मंदिर पाण्याखाली जातं.
हा, मी तेवढं कलेक्ट अर्धा.
सो तेच तेवढं दाखवायचं होतं तुम्हाला.
ते बघतोय रे.
सो पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आपण आलोय नीरा नदीच्या पुलावरती. सो खाली एक पूल आहे जिथं आम्ही आता उभे आहे आणि वरती एक पूल आहे. तुम्ही मागे बघू शकता माझ्या, हा नीरा नदीचा मेन पूल आहे, मेन रोड आहे. आणि खाली जुना पूल आहे ज्याच्यावरती आम्ही आता उभं आहे. आणि पाऊस आज आहे तारीख, आज आहे 26 मे 2025 आणि वाजलेत संध्याकाळचे 6 वाजून 6 मिनिटं झालेत. आणि आम्ही आलो नीरा नदीच्या इथं. जरा पाऊस पडला होता, मग म्हटलं गाडी काढावी आणि जावं कुठंतरी. कुठं जायचं कुठं जायचं म्हणत तर काय आलं मग नीरा नदीला. कारण की कसं आहे, पावसाळ्यात जेव्हा पाणी वाढतं तेव्हा जरा बघायचं थोडंसं चांगलं वातावरण तयार होतं इकडं. सो म्हणलं जाऊ शकतो आणि तेच तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. जर कोणी आसपासच्या गावातले किंवा आसपासच्या जिल्ह्यातले असतील तर ते बघू शकता व्हिडिओमध्ये की नीरा नदी कशी आहे आणि किती पाणी वाढलं आता तिथं. सो हां, तेच दाखवायचा प्रयत्न होता. बाकी काय बघूया, चलो.
एक प्रश्न तुला म्हणले असते, ये बाजूला, चल. आम्ही तर
सोलापूरला एंट्री मारली ना, सोलापूर मधनं हैदराबाद. सोलापूरमध्ये एंट्री मारली, काय केलं.
हे स्टेटला असतात चेक.
हा जायला ते बघून माझी जरा भीतीच वाटते.
काय रे?
चेक पोस्टला रे.
हां हां हां, चेक पोस्टला.
चेक पोस्टला काय होतं माहिती का, चेकिंग करतात रे, म्हणजे त्यांना पैसे वगैरे काहीतरी द्यायचे
हां, कुठं बनतोय पण?
असतात. सोलापूर हैदराबादला जाताना.
सोलापूर, हैदराबादला जातो म्हणजे स्टेट बॉर्डर. हां हां हां.
मला ना कधी कधी जास्त पाणी आलं का नाही याच्यावर, मला ह्या पुलाची गॅरंटी वाटते, पण ह्या नाही बाबा.
ह्यो मजबूत वाटतोय का तुला ह्यो वाला, जुनावाला?
हा, जुना वाला.
हे दगडी बांधकाम आहे ना बे.
नवीन मजबूत वाटत नाही का ह्यो?
ह्याची गॅरंटी नाही ना हो, मला नाही गॅरंटी.
ह्याची गॅरंटी नाही का?
हा.
तरी पण पडू शकतो इथून.
पण ही दगडी बांधकाम आहे ना रे हे जुन्या पुलात,
हो, तेच की.
तर मित्रांनो, हे दगडी बांधकाम आहे ज्याच्यावर आम्ही आत्ता उभं आहे आणि ते सिमेंटचं बांधकाम आहे. सो मग पोरांना काय वरच्या ह्याच्यावर भरोसा नाही, खालच्या ह्याच्यावर भरोसा आहे, म्हणजे जे जुनं आहे <laughs> म्हणून खाली नाही जाऊ.
म्हणून खाल्लं या
<laughs> चालत आलं तर.
नीट बोल नीट. खालच्या पुलावर नाही अरे, खालच्या
<laughs> अरे घाण <laughs> डबल मिनिंग मध्ये नाव नका जाऊ मित्रांनो. तुम्ही पाणी बघू शकता, पाण्याचा फ्लो एक नंबर येतो इथून, तुम्ही बघू शकता.
फक्त
मस्तपैकी लाईक करून द्या व्हिडिओला.
हे पाणी कुठं येतं माहितीये का?
हे पाणी कुठून येतं?
कोकणात.
कोकणात येतं होय? सिरियसली?
कोकणातनं पाणी सोडलं तरी या नदीला, आपल्या नदीला.
भाटघर डॅम रे इथं बोरच्या इथं.
हा,
मग हे कोकण,
मिनी कोकण.
अच्छा मिनी कोकण म्हणायचं होतं का भाई तुला? कोकण भोर का?
कोकण रिजन येतो रे तो.
नदीचं पाणी येते भोरच्या भाटघर डॅम मधून येतं आणि ते तसं वीरमध्ये अडकतं ना, म्हणजे भाटघर डॅमला जातं, मग पुढं वीर डॅम आणि मग नीरा नदी. सो असे असे स्टॉप आहेत या नीरा नदीचे. सो हिस्टॉरिकल पण आहे प्लेस थोडं हे म्हणू शकतो. आणि मंदिर कुठलं आहे आपल्या समोर जे आहे?
दत्ताचं मंदिर.
दत्ताचं मंदिर पण आहे निरेच्या या घाटावर, नदीच्या काठावर. <laughs> हसताय का त्याच्या? लय ऋषी हसत असते पण ठीक आहे, लाईक होऊन जाऊ दे आता मग काय. सुमित
होय, आपलं विसर्जन नाही.
डायरेक्ट
सो मित्रांनो, विसर्जनाचं सांगायचं होतं आणि मोबाईल पडला असता आणि मोबाईलचं विसर्जन झालं असतं आता. सो जरा थोडं सांभाळून दाखवायचा प्रयत्न करतो. सो हा, सो किस्सा असा आहे की लोणंदमध्ये जेव्हा गणपती बसतात तेव्हा त्याचं विसर्जन करायला वगैरे आम्ही इकडे येतो.
मारली असती उडी लगेच. ते काय पळत बरं, मोबाईल पडला, पुलात बाहेर पडला असता.
म्हणजे लोणंदच्या आसपासचे गावं हेच इकडे किंवा निरेच्या आसपासचे जेवढे गाव आहेत ते या नदीमध्ये विसर्जन करायला येतात.
एवढं जातोय
सो तुम्ही माग बघू शकता जे मंदिर आहे ना ते घाट आहे, तिथून खाली
जातो.
जरा की मध्ये हळूहळू.
उतरून आपण विसर्जन करू शकतो.
हळूहळू माशाचा वास होतोय रे मला म्हणतो.
सो हा, तेच सांगायचं बाकी. हा, तर तुम्हाला सांगतो मागच्या हे जेव्हा तुम्ही येतात किंवा त्या रोडला तुम्ही जेव्हा जाता ते सातारा जिल्ह्यात एंट्री आहे.
शी, तू आलाय मासा खाऊन.
हा, सो मित्रांनो तुम्ही बघू शकता तिथं साताराच्या बाउंड्रीला उभे आहे आपण आता. म्हणजे सातारा जिल्हा आपण इथं संपतो आणि इथून असंच पुढे गेलो तुम्ही की पुणे जिल्ह्यात तुमची एंट्री होती. सो ह्या साईडला पुणे बारामती जाऊ शकता तुम्ही. या साईडने गेला तर पुणे बारामती मोरगाव हे याच रोडने गेला तर तुम्हाला भेटेल. आणि याच रोडने तुम्ही गेला या कमानीपासून तिथे लिहिलंय बघा सातारा जिल्हा पंचायत समिती खंडाळा. सो हा, इथून साताऱ्यात एंट्री होऊ शकते आपली. सो
ऐक एक रील.
काय आलं भाई?
त्या साईडला ना, त्या साईडला फिरव. हा, तिकडे आलो.
मारू का मी?
झाले झाले झाले.
काय झालं, त्याचा प्रॉब्लेम झाला.
रेस द्या जोरात द्या एकदम रेस.
गरम करा गाडी. पेट्रोलचं काय होतं माहिती का? त्यांना कार्यकर्त्यांना असल्या असं बोलून काढली.
काय
ते
काय झालं तरी गाडीला?
काय नाही,
एअर धरला असेल, पेट्रोल नव्हतं, पेट्रोल होतं त्यात, पण
हां
चहा त्यांनी.
चालूच होत नव्हती. मग त्यांना ते पेट्रोलचं समजत नव्हतं नक्की काय झालंय.
ओके ओके
मग ते सांगितलं त्यांना, ते पेट्रोलचं कॉक इकडे करून दिला आणि एअर धरलाय का बघितलं.
हां ओके ओके. फुकलं का जरा?
झालं नाही, फुंकलं नाही, फक्त हलवून बघितली टाकी, एअर गेला असं.
हो अच्छा ठीक आहे. सो मित्रांनो, एक गाडी बंद पडली होती, ती जरा त्या लोकेश भाईंनी आपल्या थोडीशी मदत करून चालू करून दिली आणि गेली मग गाडी पुढे. <laughs>
काही गाडी वापरणं माहिती आहे आपल्याला.
हां, गाडीचं नॉलेज आहे आपल्याला, असा विषय आहे. तर पक्षी आहेत थोडेसे, पक्ष्यांचा आम्ही थोडा व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतोय. तुम्ही नेहमी आता का इकडे पकडाय मासे? कुठला सापडतो इथं? हा, चिलापी वय.
चुकून एखादा दुसरा दुसरा कुठला? मरल मरल समजे मासा आहे. होय.